ए दादा, गणपती बाप्पा मोरया. आपण कुठे चाललो सोना? कुठे चाललो? नाही ना, पप्पाला आणायला चाललो ना? एअरपोर्टला चाललो ना? कुठं?
नमस्कार मंडळी, सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आपण आज बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग शूट करतो आहे, कारण आजचा दिवस म्हणजे खरंच खूप खास आहे आणि आज आपण टाईम काढून आज एअरपोर्टला चाललो आहे, कारण सध्या खूप बिझी स्केड्यूल असल्यामुळे आपल्याला अजिबात टाईम मिळाला नव्हता. पण आज योगेश पण येत आहे, तर आम्ही जातो आहे आता एअरपोर्टला. तर आम्ही कसारा पास केला आहे, सो आता कसाऱ्याच्या पुढे आहे आणि ते रात्री 11:30 वाजता उतरणार आहे. सो आम्ही त्याच हिशोबाने निघालो. आपला विहान पण खूप खुश आहे, नुसती बडबड आहे त्याची गाडीमध्ये.
कुठं? ऑस्ट्रेलिया? अच्छा, ऑस्ट्रेलियाचे पप्पा. तू भेटणार आहे पप्पाला आल्यावर? भेटणार आहे? तू पण लावला गॉगल, मी पण लावला. हे बघ. काय? काय? त्याच्यात बघ. होय.
त्यासाठी थोडासा म्हटलं नाश्ता करून घ्यावा आता.
आई कोण आई? दादा, हे बघा विहान काय करते बाबू? पाणी पिऊन दाखव मम्माला. पाणी प्या, मम्माला दाखव पाणी. सरळ जरा छान.
आम्ही आता भिवंडीपर्यंत पोहोचलो हे सर्वांना माहितीच आहे मुंबईची ट्रॅफिक किती जाम असते. सो आता इथून पुढे आमचे 2 ते 3 तास असेच टाईमपास होणार. आम्ही पोचलो आहे आता एअरपोर्टजवळ, पण अनफॉर्च्युनेटली आम्ही अरेवलला जायचं सोडून आम्ही पोहोचलो डिपार्चरला, कारण तिथून तर आपण काही रिटर्न तर येऊ शकत नव्हतो, म्हणून परत डिपार्चरचा मोठा चक्कर मारून नंतर यावं लागलं ॲरेवलला. आलोच आहे म्हटलं आपण वरती, ते चला म्हटलं तर इकडची पण आपण व्हिडिओ काढून घेऊया. वरती तर काय आपण येणार नव्हतो, आपण फक्त ॲरेवललाच जाणार होतो, पण ही पण व्हिडिओ येऊन गेली ब्लॉगमध्ये. सो आम्ही फायनली आता पार्किंगमध्ये आलो आहे. आता मस्त आपली गाडी पार्क करणार आणि एअरपोर्टला वेटिंगसाठी वाट बघणार त्यांची. योगेश उतरणार होते रात्री 11:30 वाजता, पण आम्ही पोचून गेलो 7:30 वाजताच. सो आमच्याकडे 4 ते 5 तास होते. म्हटलं चला एअरपोर्ट फिरून घेऊया, कारण कधी पण यायचो ना एअरपोर्टला तर कायम घाईच असायची, अर्धा तास आधीच पोचायचं, सो अजिबात टाईम नाही मिळायचा. पण आज आमच्याकडे भरपूर टाईम आहे. माझ्या मम्मीला पण खूप आवडतं एअरपोर्ट, सो आज आम्ही सगळं फिरून घेणार मस्तपैकी.
आपण आता आलो आहे वरती डिपार्चरला. ही वॉच मला खूप आवडते, सो मी त्याची नेहमी व्हिडिओ काढते. आपला दादू पण इथे मस्त खेळतोय. म्हटलं इथे मोकळा स्पेस पण आहे आणि इकडे बसण्यासाठी वगैरे पण मस्त जागा आहे, सो इथे आपण भरपूर टाईम स्पेंड करू शकतो. विहानने आम्हाला भरपूर एंटरटेनमेंट केलं, सो आम्हाला अजिबात बोर नाही झालं.
असं रडवतो बाला? अच्छा, तू तर लयच ऍक्टिंग करायला लागला. आणि तू कसं रडतो मग? तू कसं रडतो सांग ना. कर कर दादू. आक, आक.
विहानला तर एक्सिलेटरवरती खूपच मजा येत होती, कारण त्याच्यासाठी फर्स्ट टाईम होतं, सो खूप एन्जॉय केला.
इकडे बघ सोना. चल लवकर, आपल्याला उच्च जायचं वर. कुठे गेलो? दीदी कुठे दीदी? आयशा. दादू. हे. बऱ्याच वेट नंतर फायनली आलेले आहे योगेश. तर माहिती नाही ते कुठल्या गेटवरती उतरलेले. आता आपण त्यांना शोधूया, कारण कॉल तर आलाय त्यांना आम्ही एक्झॅक्ट गेट नंबर नाही सांगितला आहे. ते आम्हाला शोधताय आणि आम्ही त्यांना शोधतोय. सो एक्साइटमेंट आता खरंच खूप वाढलेली आहे. 3 महीन्यानंतर भेटतोय, पण असं वाटतंय की 3 वर्षानंतर भेटतोय आम्ही सगळे. काय इकडे पण दिसत नाहीये. फायनली आलेले आहे योगेश.
अय्यो.
पप्पा कुठे गेले होते?
बाई. कोण आलं बाबू? पप्पा आले.
तयार नाहीये. ए सोना, दादू कोण आला रे बाळा? काय झालं रे शानू? रडू राहिले दादा. दादू रड ना थोडं, रड ना बाबू. ए दादा,
हा.
मग कसा झाला प्रवास?
एकदम भारी.
अरे, आम्ही उभं राहून राहून थकून गेलोय का.
हा ना, जोरदार प्रवास झाला.
किती तासांचा होता?
जवळजवळ 18 तास. हॉल्ट बिल्ट पकडून सगळं नाही का, त्यात फ्लाईट लेट झाली, त्यात सगळं.
बापरे. हो ना. आम्ही किती वाजता पोहोचलो माहिती का?
हा.
7:30.
वा.
7:30 वाजता आलेलो आहे. एक्साइटमेंट.
हो ना. तुमचा बी 4-5 तास इथं बसूनच प्रवास झाला हो.
हो, 4-5 तासांपासून इथं आलेलो, पण आम्हाला अजिबात ट्रॅफिक नाही लागली.
अच्छा.
एकदम छान प्रवास झाला.
हा ना, आम्हाला पण ट्रॅफिक नव्हती बघ, एकदम भारी आली गाडी आमची, एकदम जोरदार होती.
<laughs> हो ना. चला मग काय, आता खाऊ काहीतरी बाहेर, निघू घरी. चलो. चला.
चला तर आता आपण निघूया घरी. मस्तपैकी सर्वांशी भेट झाली, खरंच खूप छान वाटलं. आता आम्ही बाहेर जाऊन मस्त जेवण करतो आणि निघतो लगेच नाशिकला. आता आपण पार्किंगमध्ये जाऊन आपली गाडी वगैरे घेऊया, त्याच्यामध्ये त्यांचं सामान वगैरे ठेवूया आणि लगेच घरी जाऊ, कारण त्यांचा पण खूप मोठा प्रवास झाला आहे. सो आम्ही आता थांबलो आहे शवया हॉटेलला. या हॉटेल्स ज्या 5 ते 6 हॉटेल आहे सलग रोडच्या कडेला, ह्या एअरपोर्टवरून जे पण रात्रीचे येतात हे रात्रीचे 3 वाजेपर्यंत चालूच असतात. सो काही टेन्शन नसतं. मस्तपैकी आता इथे आम्ही जेवण करतो आणि लगेच निघूया आपण नाशिकला. चला तर फ्रेंड्स, भेटूयात आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ जर आवडले असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बाय.